कधी अधिकाऱ्यांना मारहाण, तर कधी शिवीगाळ, तर कधी सार्वजनिक जागेत गोळीबार, अशा एक ना अनेक वादग्रस्त कारणांमुळे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार चर्चेत आले. अशातच शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये भर रॅलीत मोठा राडा होतो आणि आमदार संजय गायकवाड एका व्यक्तीला काठीने मारताना दिसत आहेत. पण नेमकं हे प्रकरण काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. शिवजयंती निमित्त रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने शिवभक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड सुद्धा होते. रॅली सुरू होती, शिवभक्तांमध्ये उत्साह होता. अचानक या उत्साहाला गालबोट लागलं. काही तरुणांनी या रॅलीत हुल्लडबाजी केली, त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांनी त्या तरुणांना चांगला चोप दिला, अशी माहिती स्वतः संजय गायकवाड यांनी दिली आहे. पण पोलिसांसमोरच संजय गायकवाड यांनी तरुणांना पोलिसांच्या लाठीने चोप दिल्याने विरोधक आक्रमक झाले. सत्ताधारी आमदार कायदा हातात घेत असल्याचे विरोधक म्हणत आहेत. शिवाय पोलीस उपस्थित असताना कायदा हातात घेत तरुणाला बेदम मारहाण करणे योग्य आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. पण त्या तरुणाला चोप का दिला याबाबत एका वृत्तवाहिनीशी बोलताना स्वतः संजय गायकवाड यांनी माहिती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिवशी काही गांजा फुंकलेले आणि दारू प्यालेले लोक महिलांची छेड काढत होते. मुलींना वस्तारा मारण्याच्या भूमिकेत ते होते, त्यामुळे मी त्यांना चोप दिला. पण लोकप्रतिनिधी असताना एका आमदाराने कायदा हातात घेणं योग्य आहे का, असा सवाल विरोधक उपस्थित करत आहेत. यावर उत्तर देताना त्या दिवशी मी आमदार नाही तर एक शिवरायांचा मावळा होतो आणि शिवजयंती समितीचा अध्यक्ष असल्याने ज्या महिलांना आमंत्रित केले होते त्या प्रत्येक महिलेचे रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे, त्यामुळे मी ते पाऊल उचललं आणि भविष्यातही उचलेन, असं त्यांनी म्हटलंय. पण संजय गायकवाडांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.